नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेला आपण दुरेघीमध्ये शुद्धलेखन कशी लिहितात याची माहिती समजून घेणार आहोत. दुरेघीमध्ये शुद्धलेखन समजून घेताना आपल्याला अक्षर, शब्द, वाक्य आणि परिच्छेद या बाबी, या संकल्पना समजल्या पाहिजे. बघा, भा र त. भा हे काय आहे? अक्षर. र काय आहे? अक्षर. त काय आहे? अक्षर. हे तीन अक्षर मिळून भारत नाव तयार झालं. म्हणजे भारत हे शब्द झालं, माझा हे शब्द झालं, मा अक्षर, झा अक्षर, अशा पद्धतीने अक्षर अक्षर मिळून शब्द तयार होतो आणि शब्द शब्द मिळून भारत माझा देश आहे हे चार शब्द मिळून वाक्य तयार झालं. भारत माझा देश आहे. नंतर सारे भारतीय माझे बांधव आहेत हे दुसरं वाक्य. भारत माझा देश आहे पहिलं वाक्य, सारे भारतीय माझे बांधव आहेत हे दुसरं वाक्य. अशा पद्धतीने वाक्य मिळून परिच्छेद तयार होतो. आता दुरेघीमध्ये शुद्ध लेखन करताना आपल्याला एवढंच पथ्य पाळायचं आहे की याच्यामध्ये आपण जेव्हा मराठीचं शुद्ध लेखन लिहितो तेव्हा रेषेखाली लिहित असतो आणि दुरेघीमध्ये साधारण पहिली दुसरीच्या मुलांनी लिहायचं असतं. पहिली दुसरीच्या मुलांना का महत्त्वाचं आहे? कारण हे बघा, दुरेघीमध्ये ही खालची रेषा ही आखलेली असते आणि त्याच्यापेक्षा मोठे अक्षर व्हायला नको पाहिजे. म्हणजेच मी मुलांना सांगतो की आपलं बांध ओलांडून दुसऱ्याच्या शेतात जायचं नाही. मग ही एक बाँड्री आहे, ही अंतिम रेषा आहे, त्या रेषेच्या खाली जायचं नाही. वरतीसुद्धा अंतिम रेषा आहे, त्या रेषेच्या बाहेर फक्त काय जाईल? विलांटी, उकार आणि मात्रा, अनुस्वार, विसर्ग कधी मध्येच असलं पाहिजे, विरामचिन्हे रेषेवरच असले पाहिजे. अशा पद्धतीने पथ्य पाळायचं आहे. तर दोन शब्दांमध्ये या पद्धतीने सारखं अंतर असलं पाहिजे. बघा, भारत आणि माझा, भारत आणि माझा हे दोन शब्द या पद्धतीने दोन शब्दामध्ये असं थोडंसं सारख्याच प्रमाणात, बघा मी तुम्हाला दाखवतोय, भारत आणि माझा या दोन शब्दामध्ये असं सारखं अंतर पाहिजे. माझा आणि देश या दोन शब्दामध्ये सारखं अंतर पाहिजे. देश आणि आहे या दोन शब्दामध्ये सारख्या प्रमाणात अंतर पाहिजे. आणि जेव्हा आपण अक्षराचं लेखन करत असतो, उदाहरणार्थ याच्यात बघा, भा र त या तीन अक्षरामध्ये समप्रमाणात, बघा भा आणि र याच्यामध्ये मुंगी जाईल इतकं अंतर, र आणि त मुंगी जाईल इतकं अंतर, पण ते एकमेकाला जुळलेले नाही पाहिजे.
अशा पद्धतीने अक्षराचं लेखन करतात. शब्द दोन शब्दामध्ये सारख्या प्रमाणात अंतर पाहिजे. या या ठिकाणी सुद्धा तेवढंच अंतर पाहिजे, या ठिकाणी सुद्धा तेवढंच अंतर पाहिजे. वाक्या वाक्य पूर्ण झाल्यानंतर पूर्णविराम द्यायचा आहे आणि वाक्याच्या सुरुवातीला सुद्धा दोन शब्दातलं अंतर बघायचं आहे आणि ते सुद्धा सारखं अंतर द्यायचं आहे. फक्त दुरेगीत लेखन करताना एकरेगी असो दुरेगी असो, मराठीचं शुद्ध लेखन लिहिताना रेषेखालीच लिहितात. इंग्रजीमध्ये रेषेवरच लिहितात, पण दुरेगीमध्ये लिहिणं सोपं असतं, कारण वरून सुद्धा रेषा असते आणि खालून सुद्धा रेषा असते आणि त्या दोन रेषेच्या मध्येच आपल्याला लिहिणं अपेक्षित असते. जो मुलगा जी मुलगी रेषेच्या बाहेर जात असते तिचे अक्षर खराब होत राहतात आणि ज्या मुलांचं त्या दोन रेषेच्या बाहेर लिहिलेलं असतं ते शंभर टक्के चुका करत असतात. बघा, याच्यामध्ये सुरुवातीला भारत हा शब्द लिहिण्याच्या अगोदर आपण थोडासा समास सोडायचा आहे. समास सोडल्यानंतर वाक्याचा अर्थ पूर्ण झाल्यानंतर पूर्णविराम द्यायचा आहे. पूर्णविराम दिल्यानंतर नवीन जर समास असेल, नवीन परिच्छेद असेल तर तिथंसुद्धा समास देणं अपेक्षित आहे. आता बघा, याच्यामध्ये वर एक मात्रा वर एक मात्रा हे पूर्ण रेषेच्या बाहेर गेलेले, दुरेगी रेषेच्या बाहेर. इथं अनुस्वार आलेला आहे, रेषेच्या बाहेर आहे. म्हणजेच अनुस्वार असेल, मात्रा असेल आणीची विलांटी बघा, विलांटी असेल, उकार असेल, ते सर्व दुरेगीच्या बाहेर जातात. बघा, इथं म्हणूनचा नूचा दुसरा उकार आलेला आहे, हिचा रीचा दुसरी विलांटी आलेले, ते रेषेच्या बाहेर लिहिलेलं आहे. एवढं आपल्याला पथ्य पाळायचं आहे. याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला बघा, हा उलटा रपार आलेला आहे, तो सुद्धा दोन दुरेगी रेषेच्या दोन रेषेच्या बाहेरच लिहिलेला आहे. आणि हा शब्द फक्त लक्षात ठेवायचा आहे. वाक्यामध्ये कुठेही आणि शब्द येऊ द्या, आणि शब्द आल्यानंतर नीला पहिली विलांटीच द्यायची आहे, एवढं आपल्याला पथ्य पाळायचं आहे. तो कुठेही वाक्यामध्ये येऊ, नीला दुसरी विलांटी द्यायचा नाही, हा लिखित नियम आहे. एवढं पथ्य पाळायचं आहे. इकडं जर शब्द वगैरे तुटला तर या पद्धतीने परंपरांचा, आता इथं चा लिहायला जागा नव्हती तर आपल्याला इथं लिहायचं आहे. अशा पद्धतीने एक छोटीशी आडवी रेष द्यायची आणि खालच्या लाईनला तो शब्द पूर्ण करायचा आहे. तर तुम्ही विद्यार्थी मित्रांनो जेवढे पहिली दुसरीला जेवढे दुरेगीमध्ये प्रॅक्टिस कराल तेवढं तुमचं तिसरीमध्ये एक रेगीमध्ये हस्ताक्षर सुंदर होणार आहेत. कारण केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. प्रयत्नांती परमेश्वर.
इच्छा असेल तर मार्ग दिसेल. जो विद्यार्थी जास्तीत जास्त लिखाणकाम दुरेघीमध्ये करतो त्याचे हस्ताक्षर शंभर टक्के सुंदर झाल्याशिवाय राहत नाही. तर आजच्या तासिकेला आपण एक संकल्प करूया, एक खुणगाठ बांधूया की माझे दुरेघीमध्ये हस्ताक्षर कसे चांगले होतील आणि त्या पद्धतीने मी एक गुणवान, एक हुशार, सरांचा लाडका आदर्श विद्यार्थी मला व्हायचं असेल तर दुरेघीतलं स्वच्छ चांगले हस्ताक्षर लिहून माझ्या हस्ताक्षराची गती क वाढवेल अशी मी संकल्प खुणगाठ बांधून बांधतो आणि दररोज शुद्धलेखनाचा संकल्प करतो. ही तुम्ही तुम्हाला शपथ घ्यायची. शपथ घेतल्यानंतर दररोज शुद्धलेखन तुम्हाला लिहिणं अपेक्षितच आहे. तुम्ही लिहाल अशी आशा बाळगतो आणि आजची तासिका संपवतो. धन्यवाद.